कुठे मोदी आत्मनिर्भर भारत? चीनने भूभाग बळकावला, आपले जवान मारले आणि त्यांच्याकडून प्रचंड आयात. 2022 मध्ये चीनी देशाने भारताच्या भूभागावर आक्रमण केले. भारताची गलवान खोऱ्यातील
38,000 चौरस किलोमीटर
की जमीन कब्जा केली. भारताने त्यानंतर कोणतेही प्रत्युत्तर दिले नाही. पंतप्रधान मोदी म्हणाले होते की आमच्या भूभागावर चीनकडून कोणतीही घुसखोरी झालेली नाही, फक्त चीनी घटक कंपन्यांवर बंदी करण्याबाबत घोषणा केली गेली, परंतु चीनवर त्याचा कोणताही परिणाम झाला नाही. ताज्या माहितीनुसार भारताचं चीनी कंपन्यांच्या इलेक्ट्रॉनिक उत्पादनांच्या शिवाय पान देखील हलू शकत नाही, हे समोर आलेलं आहे. चीनकडून भारताने सूक्ष्म उपकरणे, सेमीकंडक्टर 61%, मायक्रो असेंबली 52.4%, तर PCB 72% आणि इलेक्ट्रॉनिक रेजिस्टर 47%, कॅपॅसिटर 58% ही इतकी आयात ह्या वर्षी केली आहे. आत्मनिर्भर भारत नावाने रोज बोंब ठोकणारे भाजपा प्रणित NDA सरकार यांनी जनतेला उत्तर द्यावे. चीनी सैन्याने भारताच्या 20 जवानांना मारले. आज त्याच चीनच्या इलेक्ट्रॉनिक उत्पादनांवर भारत अवलंबून आहे.